हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आईन ते जाणार आहेत त्यांच्या भाच्याच्या मुलीला भेटायला, कारण त्यांना आत्ताच मुलगी झाली आहे आणि त्यांना भेटायला जायचे आईंना त्यांना. तर आज ते तिकडं जाणार आहेत आणि आई तिकडं ब्लॉग शूट करणार आहेत. तर काय कसं गेले, काय काय केलं हे सर्व आई शूट करणार आहे, तर ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आता आम्ही निघालो राहुरीला. ही बघा, आता आमची गाडी इथं लावलेली आहे आणि पुढं आम्ही आता भावाच्या गाडीत जाणार आहे. हे पाहिजे आमच्या वहिनी, बहीण, आम्ही आता सर्व ग्रुपने जाणार आहोत. हे पहा, हे दोघं काही गाडीच्या खाली उतरेना, हे दोघं बसलेले आहेत बघा पुढं. हे पहा, आता आम्ही आमच्या भावाच्या मुलाच्या सासरवाडीला आलेलो आहे. त्यांनी खूप छान असं आमचं स्वागत केलेलं आहे, रांगोळी वगैरे. त्यांचं किराणा दुकान पण आहे. हे आमचे सर, हा माझा मोठा भाऊ, हे आमचे व्याही म्हणजे भावाचे व्याही आहेत. हा आमचा छोटा भाऊ तुम्ही शॉर्टमध्ये पाहिलेलाच आहे, तो खूप कॉमेडी. हा, आणि ही आमची भाचे सून.
सारखं वाढू ना थोडं. आणि हे त्यांचं बाळ दाखवा. हा, हे बाळ दाखवा.
आणि हे बघ आमच्या भाच्याचं बाळ, मुलगी आहे आणि ती आल्यापासून काय झाले काय माहिती, झोपलेलीच आहे.
झोपलेली आहे.
हे आमच्या मोठ्या वहिनी म्हणजे बाळाच्या आजीबाई.
हे आता नूतन म्हणजे आमच्या सुनबाईच्या पाहुण्या आहेत, मावशीची मुलगी आहे. नंतर नूतन म्हणजे आमच्या भाची सुनाच्या मम्मी,
नूतनच्या आत्या.
आत्या, ही माझी मोठी बहीण. आम्हाला तुम्ही सर्वांनी ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे बघा. आमच्या भावाच्या इथं नाही का मोठं स्वागत झालं होतं भाऊबीजेच्या दिवशी. हां, ते सर्वांनी हे आमच्या आम्हाला नाही का औक्षण केलं होतं, हे आमच्या वहिनी.
नमस्ते.
ही माझी बहीण. आता आम्ही सर्वांनी काय काय आणले बाळासाठी आणि बाळाच्या मम्मीला खाऊ घेऊन आलेलो आहेत, हे सर्व आता आम्ही दाखवणार आहेत. तर आमचे काही यूट्यूबला शॉर्ट पाहणारे आहेत, ब्लॉग पाहणारे आहेत, तर त्यांना आपण एकदा विचारू बरं.
दाखवले की इकडचे तिकडचे नाही दाखवले का?
दाखवले, सगळे दाखवले. तेव्हा नवरी म्हणजे आमच्या नूतनचा भाऊ कसा लपून बसल्यासारखा लाजतोय, दरवाजात उभा आहे.
भावी नवरदेव होणार आहे.
भावी नवरदेव आहे.
आम्ही 2 दिवस आधीच येणार आहे.
अगदी बघा प्रसन्न वातावरण, असं छान वाटतं ना सर्व एकत्र आल्यानंतर. आणि मला तरी वाटतं हे असं वारंवार नेहमी एकत्र येणं खूप म्हणजे आपल्याला सुद्धा आनंद देणारं. आयुष्यामध्ये ह्या घटना नेहमी घडल्या पाहिजे की जेणेकरून एकमेकाचे विचार एकमेकांना सांगणं, त्याचबरोबर सुखदुःखात सहभागी होणं, हे खूप म्हणजे हा एक नूतनचा भाऊ आहे,
तो शिक्षक आहे.
तो शिक्षक आहे, कॉम्प्युटर टीचर आहे. त्याच्याकडून काही आता आमच्या त्रुटी मी घेणार आहे समजून थोड्याच वेळात. आता हे आमच्या मोठ्या वहिनीत बघा काय म्हणतात. तुम्ही आमचे शॉर्ट पाहता का?
हो, सुंदर असतात, आवडतात. प्रत्येक शॉर्ट बघत असतो, 2-2 3-3 वेळा पाहतो, लाईक पण करतो आम्ही त्याला.
वा वा, धन्यवाद. आणि आमची सुनबाई बोलते आता, बघा बरं काय म्हणती.
खूप छान असतात शॉर्ट, म्हणजे सासू सुनेचे तर फारच गमतीशीर.
काय
हे पहा, सगळ्यांनी बाळाला घेतलंय पण बाळ काय उठायला तयारच नाही. हे बघा, झोपलेलंच बाळ.
सुंब झालंय.
उठायचं आता ऋषालीचा फोन आलता गाडीत होता.
नाही
ते म्हणजे मामाचं बाळ चांगलं आहे का, मामाचं मामाची नात चांगली आहे. स्टेटसला पाहिलं नाही.
बघ ना कसं
हो का, जन्मल्याबरोबर अशी होती एवढी.
हा.
पाय मांडीवर माझी अशी मांडी.
ते फुगले होते ना, ते काय टोमॅटो वगैरे.
टोपी घातलेला एक फोटो कोण टाकला होता तो?
तुम्हीच टाकलं ना. हा,
ती काय पुसलेली पण नव्हती.
हॅपी फॅमिली.
सुयोगला मुलगी झाली ना, सगळ्यांना इतका आनंद झाला ना. आम्ही तर त्या दिवशी म्हणजे अगोदरच ठरवलं होतं की आपण सगळ्यांनी जायचं बरं का, आपलं काही जाणं झालं नाही म्हणलं. आपण आता त्याला बाळ झालं की पहिलं आपण जायचं. डिलिव्हरी झाल्यावर ठरवलंच लगेच. त्या दिवशी एकत्र अजून सगळे आलो असतो, पण ते अडचण आल्यामुळे मग हे झालं ना. बघा आता जेवणाचा मेनू पुरणपोळी विणबाई वाढतात जेवायला. खूप छान मेनू आहे. आता तोंडाला पाणी सुटलंय, पण आता अगोदर जेंट्सला वाढायचा विचार आहे वाटतं. आज आम्ही पाहुण्यांकडे आलो, बाळाची भेट झाली आणि सर्वांनी हितगुज केले. पाहुण्यांनी आमचा खूप छान असा पाहुणचार केला, त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांना त्यांचे धन्यवाद मानतो.
तर आईन ते सकाळी गेले होते, तुम्हाला सांगितलं होतं. आणि आईंनी पण vlog कंटिन्यू केलेला आहे. आत्ताच आईन ते घरी आलेत. आता बराच उशीर झाला, जवळजवळ 6 वाजले त्यांना यायला आणि सकाळी लवकरच गेले होते. तर चला आजचा vlog इथंच एंड करू. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.